काम सांगायचं म्हणलं तर धारवाडी गाव हे माझ्या गावा शेजारचं. ऑनलाईन पद्धतीमुळे त्या शाळेत मी गेलो. गेल्या गेल्या तिथं मला पहिल्यांदा बीएलओची ऑर्डर आली. बीएलओची ऑर्डर म्हटल्यानंतर मी माझ्या पद्धतीने रद्द केली असती, परंतु मी तिथं निगेटिव्ह विचार न करता मी एक पॉझिटिव्ह विचार केला की आपण ही बीएलओ ऑर्डर आपण स्वीकारायची आणि आपण चांगल्या क्षमतेने पूर्ण करायची. मी बीएलओचं काम सुद्धा करत असतो, नवनवीन प्रयोग करत असतो, ई लर्निंग घेत असतो, म्हणजे अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करणारी दुसरी अवस्था. आणि तिसरी अवस्था आमची अशी असते की प्रभुत्व संपादनाची अवस्था. प्रभुत्व संपादनाची पातळी म्हणजे ज्यावेळी शिक्षक वेगवेगळे असे उपक्रम राबवून विद्यार्थी वेगवेगळे गुणवत्ता यादीत आणून जिल्हा परिषदेचे सर्व उपक्रम राबवून एका प्रभुत्व पातळीवर येतात, त्यावेळी आमच्या पाठीवर कोणीतरी थाप मारली पाहिजे, आम्हाला शाबासकी मिळाली पाहिजे. हे काम आजचं जिल्हा परिषद सांगली आहे. मी सर्व दहा व्यक्तींच्या वतीने मी जिल्हा परिषदेचे खूप खूप आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो. आणि.